महाराणी ताराराणी यांचं शौर्य आणि पराक्रम जीवनाला दिशादर्शक ठरलंय, असं प्रतिपादन वीरपत्नी मेजर स्वाती संतोष महाडिक यांनी केलं. महाराणी ताराबाई छत्रपती यांच्या 350व्या जयंती वर्षानिमित्त मेजर स्वाती महाडिक यांना आज कोल्हापुरातील अखिल भारतीय मराठा महासंघ आणि महाराणी ताराबाई छत्रपती 350वी जयंती वर्ष समितीच्या वतीनं मोगलमर्दिनी महाराणी ताराराणी पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं. यावेळी त्या बोलत होत्या. पती शहीद कर्नल संतोष महाडिक यांच्या प्रेरणेतूनच देशसेवेचं कार्य हाती घेतल्याचं त्यांनी सांगितलं. कोल्हापुरातील अखिल भारतीय मराठा महासंघ, मराठा स्वराज्य भवन ट्रस्ट तसंच महाराणी ताराबाई छत्रपती 350वी जयंती वर्ष समिती यांच्या वतीनं महाराणी ताराराणी यांचं 350वी जयंती वर्ष साजरं केलं जात आहे. याचं औचित्य साधून या समितीच्या वतीनं जम्मू काश्मीर इथं अतिरेकी हल्ल्यात शहीद झालेले सातारा इथले कर्नल संतोष महाडिक यांच्या वीरपत्नी मेजर स्वाती संतोष महाडिक यांना आज कोल्हापुरातील शाहू स्मारक भवन इथं मोगलमर्दिनी महाराणी ताराराणी पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं. त्यांना खासदार श्रीमंत शाहू महाराज छत्रपती आणि मेजर जनरल MN Kashid यांच्या हस्ते तसंच विविध मान्यवरांच्या उपस्थितीत मानाचा शाहू फेटा, स्मृतिचिन्ह, मानपत्र आणि शाल देऊन त्यांना गौरवण्यात आलं. सुरुवातीला मेजर स्वाती महाडिक यांचं पोलीस बँडची मानवंदना देऊन स्वागत करण्यात आलं. यावेळी खासदार श्रीमंत शाहू महाराज छत्रपती, विजय पाटील, कर्नल अमरसिंह सावंत, अखिल भारतीय मराठा महासंघाचे राष्ट्रीय अध्यक्ष राजेंद्र कोंढरे, अखिल भारतीय महाराष्ट्र महासंघाचे राष्ट्रीय उपाध्यक्ष वसंतराव मुळीक, जिल्हाध्यक्ष शशिकांत पाटील यांनी मनोगत व्यक्त केली. इतिहास संशोधक इंद्रजित सावंत यांनी महाराणी ताराबाई एक अभ्यास या विषयावर यावेळी व्याख्यान दिलं. त्यांनी महाराणी ताराबाई यांच्या जीवनचरित्राचा आढावा यावेळी घेतला. महाराणी ताराराणी यांचं शौर्य आणि पराक्रम प्रत्येकाच्या जीवनाला दिशादर्शक ठरलंय, असं यावेळी बोलताना मेजर स्वाती महाडिक यांनी नमूद केलं. पती शहीद कर्नल संतोष महाडिक यांच्या देशसेवेच्या प्रेरणेतून प्रेरित होऊन आपण ही देशसेवेचं व्रत स्वीकारल्याचं यांनी सांगितलं. यावेळी कर्नल विक्रम नलवडे, कर्नल विजयसिंह गायकवाड, शिवाजीराव पेरुळकर, अखिल भारतीय मराठा महासंघाच्या महिला अध्यक्ष शैलजा भोसले, अवधूत पाटील, बबनराव रानगे, कादर मलबारी यांच्यासह विविध क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते.